चल, अगरबत्त्या घेतल्या. चल, पूजेत घेतलं का सामान?
फुलं पाहिजे होते.
नाही, ते झेंडर फोड बरं घ्या.
बरं बरं, सांगतो.
शॉर्ट व्हिडिओ घेऊ ना असं.
हा, मध्ये मामा काय काय देवाची कृपा आहे. अहो हा, दुखलो दुखलो होतो. बरं, मी भावला नाही आले का मग फोन करतो. हो, निकाली भावला निकाली भावला फोन घेत नाही. आज दुखलं तर मर ना माणूस, अचानक मरत आहे. काही दुखलं काय लागलं मला का चालता बोलता असलं बरोबर त्या डोकं नाही त्या. अक्कल चांगली आहे. हं? चांगलं चांगलं.
मग कुठे मग कुठे
काय
मी चालली.
या ना. अक्कल मस्त होतं रांगोळी बी. एकदम चिरले. काय झालं?
कोण होते?
ते लहान लेकरू पण त्याचे पाणी झालं.
ते चपटा घ्या ना ना तिथे त्यो त्यो चांगलं आहे, काय करायचंय?
हा.
मला
मग बोललाय चांगला, मी म्हणलं चहा घे.
हे शीतल येत होते ना.
काकू, तुम्ही कामाला नाही गेले का आज?
येतो ना, आता आले, पाऊस आला म्हणून.
आठा आठा.
काय नाही, कुकू लावला आपण.
त्याच्यामुळे चांगलं आहे.
नमस्कार सर्वांना. तर इथे बघा गाडीची पूजा चालू आहे. तर गाडी कोणाची, तर माझ्या मोठ्या दिरांनी गाडी घेतली आहे. तरी ते आमचे अण्णा म्हणजे माझे सासरे पु-, नारळ फोडत आहे आणि आम्ही सगळ्यांनी मस्त अशी पूजा केली. तरी ते आमच्या आत्या छोट्या, तर त्या माझ्या सासूबाई आहे, त्या पण पूजा करताय. माझ्या सासूबाईंना पण पूजा केली गाडीची. तर सगळ्यांनी मिळून छान मस्त अशी पूजा केली आणि गाडी पण एकच नंबर घेतली आमच्या भाऊनं. तर ह्या व्हाईट साडीवाल्या त्या माझ्या सासूबाई आहे आणि त्या जे माणसं आहे त्यांना कुकू लावत होत्या.
तिथे गाडी गाडीवर ठेवा ना, गाडीवर गाडीवर ठेवायचं, खाली नाही, खाली नाही टाकायला लागलं.
तर मस्त अशी छान पूजा झाली. तर ह्या आमच्या अक्का तर इथे पूजा केली आणि मस्त असं छानपैकी स्वस्तिक काढलं. तर हे बघा किती छान आणि मस्त स्वस्तिक काढले. आणि गाडी अचानकच आणली भाऊने. तर आम्ही हार नसल्यामुळे का तशीच पूजा केली. आणि गावाकडे असलं तर कसं आहे, हार वगैरे काही भेटत नाही. तर आम्ही अशी साध्या पद्धतीने पूजा केली गाडीची. तर चला मग आता सर्वांना तरी ते आमच्या मोठ्या भाऊने गाडी घेतली आहे. तर आता तिथं चालू आहे पूजा. तर हे बघा इथे भाऊ ते सगळे. हम्म?
लावा ताटाला लावा.
रक्षाबंधनची गाडी आणलेली आहे आता भाऊने, पूजा चालू आहे. फोटो काढा त्यांच्या एकदम. हई भारी फुटलं
हां,
नारळ फोडं मामानं.
इकडं पहा हो भाऊ.
जुनं
ओके.
वर घ्या थोडं.
एका फटक्यात फुटलं पाहिजे ते.
मी आले.
ओके.
घरी पोरं गेलं ना रे. इकडे इकडे वाटत.
तरी ते राहिले ते माझ्या ननंदबाई फोटो काढायच्या, कारण की त्या कुठेतरी बाहेर गेल्या होत्या आणि अचानकच आल्या. तर त्यांचा घेतला मी फोटोशूट. तर चला मग मस्त छान गाडी घेतली आहे. तर आता सगळ्यांचे चालू आहे फोटोशूट. फोटो म्हणलं का सगळ्यांना आवड असते फोटो काढायची. तर गाडीसोबत सगळ्यांनी फोटो काढले. तर चला आता मी सगळ्यांसाठी चहा ठेवते. नमस्कार सर्वांना. तर इथे मस्त ते चहा ठेवते पाच सहा कप. तर आणि आत्ताच आम्ही गाडीची पूजा केली आहे. माझ्या मोठ्या देरांनी ना गाडी आणली आहे फोर व्हीलर. तर इथं मस्त आता त्यांच्यासाठी चहा करते. मस्त असा चहा आणले ताई. होते काय माहिती.